खंडोबाच्या नावाला सांग भलं.
अरे हो, त्या बाईच्या पायाची माती माझ्या तोंडाला लावतो का?
साला बाप एवढा वापरतो का?
खंडोबाच्या नावाने सांगणं चांगलं.
अरे तसं नाही बाबा,
कसं बेटा?
म्हणजे मी तुझा बेटा आहे,
मी तुझा बाबा आहे,
आजपासून मी तुला बाबा म्हणणं सोडलं.
मी सुद्धा तुला बेटा म्हणणार. धन सोडलं, हायस कमी कर.
अनिल भाऊ, बाई ये, ती बाई काय म्हणली?
बोल ना. मी काय हिजडी म्हणतोय काय?
मी आले सडले सुजले फुगले जग मारायला काढले.
आपण बाजून खाल्ले.
तसं नाही बाबा.
कसं बेटा?
ओ अनिल भाऊ, त्या बाईला पाहून मला प्रश्न पडला, त्या बाईने जर एवढी जीनची पॅन्ट घातलेली फिट,
बोल ना. कसा रे? हा हा तुझ्या बापाचीच.
अरे माझ्या बापाची नाही तिच्या बापाची, एवढी फिट जर जीनची पॅन्ट घातली मग हिचं मुतायचं कस काय?
हा बरोबर.
म्हणे मुताना कसं म्हणे
डायरेक्ट पाईपलाईन करून दिलं
बर रे. होय, याला अकल रे कर, याला कर अकल रे.
वय
काय म्हणतो आशू?
बाई संग बोलायचंय बाबा, शिकलेल्या बाई संग बोलायचं कसं, चालायचं कसं, हा मला अनुभव नाही, मला शिकून दे अण्णा.
हा तुला शिकून टाकू. ठीक आहे.
हा
तमाशा तुला बोलायचंय.
हो बाबा, मला बाई संग बोलायचा अनुभव नाही, म्हणजे मी म्हणजे मी हा
साध्या बायकड बायला पोट नाही. अरे विचारत होतो, मला स्वप्न लागत, पण विचार मध्ये सध्या मी हरामखोर कुठले.
हा कसा
फरक आहे.
तो कसा
तो बाईला पोटना, अहो औरतला पोटना, लेडीजला पोटना, मी स्त्रीला पोटना, तू तर रायांना पोटना रे.
रानू बोयना पोर आहे आणि मला उभा
रानू भाभीच्या पोरे देऊ.
साध्या बायकड दवाईला बोल.
हा काय?
हॅलो मॅडम, मैं तुमको मिस करता हूँ.
हॅलो मॅडम, एवढंच या. हॅलो मॅडम, मैं तुमको किस करतो.
ओ हॅलो.
आणि मग अरे त्या बायकोशी गेलो, तू सांगितलं तेच बोललो.
काय बोलला?
हॅलो मॅडम, मैं तुमको किस करता हूं, तिने माझं कान फट बोललो राव.
किस म्हणजे काय? किस म्हणजे काय?
हा काय?
याने माझा मुका घेतला, माझा मुका घेतला रे.
अरे बाप मुका घेतला. अरे बाबा आबरू गेली. ए भाऊ खाली वर तोंड पुशिले.
ओ हरामखोर कुठले बाई बघा, मागून लागला, मागून लागला.
बापरे, तुला काही आंबट आंबट खाऊ वाटत का?
हा ना यार,
खारा आहे ना का वाटत का?
हा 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 नेमकं माझ्या बहिणा काय
काही माट खाऊ वाटत का? तू का म्हणू की
साला नालायक कुठला. ए बाई ओळखलाय ना? हे आमच्या गावचे टोपकार माणसं. आम्हाला ओळखलं?
तुम्ही कोण?
मी आमच्या गावाचा माग मारा, मागे शिलगा. मी आमच्या गावाचा उंच अधिकारी.
हो का?
बाई तुम्ही कलाकार, आम्ही कलाकार.
हा हा हो
मी तुम्हाला आता राग रागिनी शिकवतो. हा
बरं चालेल. ते बघून म्हणायचं का?
होय. हा माझ्या मागून म्हणता, माझ्या मागून.
हा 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 बरोबर बरोबर.
बाई मागे तुका काढाय मधला शिरा काढी काय राहिली.
शंभर मध्ये खाशात का बरोबर?
चला. हाय हाय
हाय हाय
हाय.
हाय. ओय काय?
पण बाहेर बोदडी
लय माले पंगराले.
हाय
हाय.
हाय. मे
पहिले कसं केलं तुम्ही? हाय. तसं सुद्धा हे तुम्ही
मे.
अनिल भाऊ, अनिल भाऊ, बापरे, तुका बोकड्याना पोट नाही.
असं बोलतोस का रे? अरे तो मालक ना पोरगा आहे, खुशाल ज्ञान घ्या.
अरे मारा पण लिमिट मा मारा, पद्धत मा मारा.
शाम मालक ना बोलेला म्हणे, बोकड्याला बोलतो म्हणे.
हा हा
जाऊ दे भाऊ, पागल आहेत त्या. एक विचारू का, तू बोकडा घरून देखत तरी बाई बोकडा बागेची.
दहा नाना मनी मा
अरे कुणी पुढं का जायना, आपण डोळे लावून घेऊ.
सिरक मागे पद्धत नाही कार्यक्रम ऐकण्याची. आमच्या काही नाही बी गोडील गोडाला सुद्धा आमचे काही मतलब नाही. तुम्ही चांगला ऐका ना, त्यामुळे मी इथले इंटरेस्ट लिहिणार होतं, चांगली काही नाही असं पद्धत मग.
काय तुम्ही असं करता आम्ही बी गोडीला यायला लागली.
चला गेला हरी मायना पत वगैरे तुले सूत्र मित्र काही समजत नाही रे, सूत्र तुटेल ना.
पहिले वहिले का हेलाले वहिले का रे?
येणारे होतच का रे आता मायना
येला अचानक.
गेला नाही नाही रे काय करू रे
तू मुंगीला व्हायले का खडी खापले व्हायले?
सोमक्या
खडी खाप.
गेला नाना तुला जेवढा खारा खारा कस काय लागणार रे?
त्याला मग ते
गेला हरी कुण्या गावात नाही कडे न कसल्या गावात मिळे न गोकुळात पावान उडतोय डोळा डोळा बाई डावा उडतोय डोळा डोळा बाई डावा उडतो उडतो तुझे सगळे कपडे काढतो.
हा सगळे कपडे काढतो निकरवत फिरवतो.
नालायक मूर्ख बेशिरा, लाज वाटते का तुमच्या जीवाला का रे? मारो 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 मारो.
होय लागे शास्त्र.
असं बोलतात का शिकलेली बाई? शिकलेली किती सुशिक्षित बाई.
अरे ती पोरगी कशी, तिला बोलावं कसं, चालावं कसं, तिच्या समोर काय जबान वापरावी.
जीनची पॅन्ट घातेल पोरीनी फेट.
हा फिटकान झाली उनी ना अवकाता माता बोल. तू बोल तू बोल. ए चो महिना विचार करणार नाही लागस रे.
मारो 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 मारो. मी बोलतो बाई सांगा. बाई आहे रे बापू, ती इंडिका गेली ना बारा टायर डंपर कुठून आला झालं
बारा काय डंपर नाहीये तमाशा वाला असलो पाणी टँकर आहे.
मग?
पाहिजे टँकर आहे मग बापू येरी नाही तू तिकत आहे.
म्हणे नाही टोटी कोटे डायरेक्ट तोंड लाव
हो मारो.
शांत बसा, मी बोलतो बाई सांगा.
आणि खोलू
हो हो, धरणाचे बांधाऱ्याचे ना दरवाजे आत्ताशी बंद झालेले, कशाला खोली तो? पूर जर आला नदीला तो वाहून जाशील ना, आम्हाला वाहशील.
नाही बा, आपण आपण बेटी येतच बेटी येत.
ओ बेबी जेपी येत का बरं असला तो?
गव्हांना नाही असतो.
मारो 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 मारो.
अरे बाप, माणूस वर माणूस.
नाही ना, माणूस बरोबर माणूस तो बाई माल बिकर.
नाना भाऊ, पाय तर बरं, मागून पॅन्ट वल्ली झाली का नाही? आपडी थापडी गुलाची पापडी, आपडी थापडी गुलाची पापडी, एक गेली हागायला, एक गेली, एक गेली हागायला, एक गेली. कोकण गावची वाट कोणची, कोकण गावची वाट, कोकण गावची वाट कोणची, कोकण गाव.
बाई ना बाळा वासा लावणे कोकण गावनी वाट कोणती असं बोलतोस का रे? ताई,
बाबा
अ ताई,
बाबा
नाना भाऊ, बहीण आहे का?
अहो हा
बावे
सख्खे बाबा आहे का?
सख्य बाबा.
नाना भाऊ, मग मी तुझा पाहुणा लागेल का रे?
हो हा
आई तुम्ही बहीण अहो तुला पाहुणा, तुम्ही दोन्ही दोन्ही मला साला आता मी गल्ली मला माहीतच नाही.
हा पाहुणा हा. शांत बसा ताई.
बाबा.
ऐका कुत्रीला पोट नाही रे बोलून.
ओ ला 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 ला.
अरे काय एकामेकाच्या टाकेत.
आपडी थापडी गुळाची पापडी, आपडी थापडी गुळाची पापडी, एक गेली हागायला एक गेली मुतायला, एक गेली हागायला एक गेली मुतायला. कोकण गावची वाट कोणती, कोकण गावची वाट कोणती?
नाना भाऊ, काय भारी मानला यार, एक नंबर मानला. वन्स मोर म्हण बरं, वन्स मोर.
एक गेली हागायला एक गेले मुतायला, एक गेली हागायला एक गेले मुतायला.
तिच्या माग तुझा चाटा ओ चाट्या, तुम्ही चाट्यानी
मरदा तुम्ही बाहेर.
हो चाटे आहो सुंजय.
त्याला चाटायचे धंदे सोड रे.
अरे खोराचा हरामा नालायक बेसन मुखर मुखर आउट गे. अरे ती परक्याची बाळ बेटी, तिला कसं बोलावं तुकोबा महाराजांनी सांगितलं. परश्री माते समान, परधन गौमासा समान, परश्री आली समोरून तिथे धरावे दोन्ही चरण, वरती नको न तू बिन मी बिन जोडपा घासून. अरे हरामखोर, कसं बोलावं का भाऊ? पहिला उन्हा आपली आपली गुळाची पापडी.
तसा माणूस नाही मी. मला अशा गोष्टी वावडतीत नाही आणि मी तसा पोऱ्या नाही, मी ब्रह्मचारी आहे. आणि हा दुसरा गेला आपली तापडी गुळाची पापडी काय चालत नाही. <laughs> आपण वेगळा पोरगा आहे. मी फक्त मारुतीनाथ पारवर दिसतो मी तुमले. आपली तापडी गुळाची पापडी.
का हो? त्याने तर दोनच टाइम केला, तुम्ही किती वेळाच करणार आहे बरं?
तुमनी कॅपॅसिटी कितली आहे?
अरे त्या बाईला जास्त गुदू गुदू करू नका, तिला मुतखडा होईल ना रे.
का नका?
काय?
अरे तुझं वय काय?
माझं वय सोळा.
बापरे, सोळा बारा एवढं मोठं सांगा रे.
अरे ऐंशी वर्षाच्या असून म्हातारी सांगते या वय सोळा. आता काय म्हणतात राव?
आंधळा मारतो डोळा, आंधळा मारतो डोळा, आंधळा मारतो डोळा.
मी सांगू कोणाला? अरे विपरीत झालं. है, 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 है.
बायानं झाडले वरी भितराच नाही, खाली भितराच नाही, आटला आधीच.
है.
देवा
बोल बेटा, बोल बेटा.
देवा, क्रीम गोल खाता का?
नको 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 नको
नको, डोनट खा.
नको.
मग कच्चा खेळ खाय ना.
अरे अशू देवा, प्लेन खजूर खास का?
बोल बेटा. या दिवसा नको रे ते बोलता कंदा.
देवा लावड्या खाय.
बोल. हे!
एवढे देवा,
बोल.
एवढे संतापात आले काय देवा, तुमची काय इच्छा आहे?
मने इच्छा पुरी करशी बेटा?
आणि मग हा घंटा वर देवा, खाली महादेवाची पिंड आहे.
घंटा हॅलो. मने इच्छा पुरी करशी?
मग
मले लांब फिरायला लय चल.
एवढी किरकोळ इच्छा आहे का?
हा
सांगा कुठे घेऊन जाऊ, गावाचं नाव तर सांगा.
चोपडाले.
देवा चोपड्याला का?
हा
देवा चोपडा तालुक्याचं गाव आहे राव. असं एकदम फिक्स ठिकाण सांगा, त्याच्यात त्या चोपड्यात मी तुम्हाला डायरेक्ट घेऊन जातो. सांगा कुठे घेऊन जाऊ?
पाटणा खालेच.
काय चाट बघत माते.
माते, मी तुमची इच्छा पूर्ण करतो.
कर बेटा, कर कर, इच्छा तू तरी पुरी कर.
असे समोर या गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान.
अय वय वय का का वय का पिप्पय खाल्ला भोंगळा म्हणतो बा.
कोण शे भाऊ तू? अहो तर पूर्ण वाय वालचे ना, काहीच काम ना देशी निराना. यांना बोलवते मी. ओ या इकडं. हाय.
हॅलो, हा, माझं नाव नवरा आणि तुमचं नाव काय?
हॅलो, तुमचं नाव काय? माझं नाव बी आहे ना नवरी.
काय नवरा म्हणतात पाहिजे तुम्ही लोस नाही हो, आणि नवरी म्हणतात आता उन्हात पुढे इथला मतलब आहे तुम हो. बाई तुमचं लग्न झालंय?
काय नाही कुमारी तुम्ही?
मी सुद्धा कुवार आहे.
ओ नाना, मला बी लग्न व्हायला रे.
लग्न तुमचंही नाही माझंही नाही, आपण लग्न करू पण पहिले हनीमून.
हा आणि मग
हो, तुला माहिती नाही?
हनुमान म्हणजे काय रे? नाही.
तुला मानी म्हणून.
दोस्ती दोस्ती नारा, प्यार प्यार नारा, जिंदगी हमें तेरा एतबार नारा, एतबार नारा. वहिनी
भाऊजी पाहिजे का?
दोन गोट्या ना.
मला दोन्ही घोट द्या, तिला अजून कोणी पासलेलं नाहीये.
हा भाऊ.
वहिनी वहिनी मला करू दे ना.
भाऊजी बाई.
शक्तिमान शक्तिमान.
ज्युनियर जी मरी गया रे तो,
अरे त्यांना त्यांना श्वास दे का
त्यांना नाकना सुद्धा देखत नाही. कटा ना कटा ते सायलेन्सरले घुशी गुंगी आणि तो बी टाइमवरच तापणार आहे
बिचारा मरी गया.
मरी गया रे माय.
एक काम करा, तन बायको बोलायला घरी घरी ती
काय बायको का मागायला जायला काय माहिती, मागत फिरायची.
वहिनी.
साजन मेरा उस पार है। मिलने।
अरे रे वहिनीने तोंड इकडे का सुजी जायला रे?
तोंड नाही सुजेल, बंफर आहेत त्या.
वहिनी
भाऊजी
वहिनी
भाऊजी.
ओ बापरे, ती बाईने गल्ली सोड दिली आणि ही का गल्ली मा उभं करते राहिली. बाईला कसा मसा आवाज येई राहिला दादा आले माले तरकवी ते आले हो.
वहिनी
भाऊजी
मायने मोबाईल बंद करस का तुला?
मोबाईल स्विच ऑफ कर.
वहिनी
भाऊजी
आमना नवरा
तुम्ही मायना नवरा वहिनी, तुमना नवरा आमना दाद्या हो का नाही?
भाऊजी तुन बहीण ना दाद्या नाही ना बोलता बी येत नाही. म्हणजे भाऊजी आमना भाऊ मोबाईल बंद करून आमना भाऊ तुना नवरा मरी गया.
हिना पसारा रे, हिना पसारा आवरा रे. एक काम. अरे वा
ती बाई ती बाई लढी राहिली पण छाती उघडी करता एक कामाला आणि एक पितय नाही भाऊ.
वहिनी, ओ वहिनी, वहिनी,
अरे ऐकणारे बाळ खाऊ.
ओय उचला रे.
Thank you very much. दोस्तों, ये हंसी मजाक कॉमेडी अगर आपको अच्छी लगी है तो एक बार जोरदार ताली आपकी जरूर सुनना चाहेंगे. Thank you. दोस्तों, कहते हैं ना, हंसने से इंसान की उम्र लंबी हो जाती है. आप हंसते रहो, मुस्कुराते रहो, खुश रहो, आबाद रहो. यही दुआ हम साईं बाबा के चरणों में, जगन्नाथ महाराज के अभिमान बाबा के चरणों में करते हैं. दोस्तों, इसके बाद बारी आती है यूट्यूब पर चमकने वाली वही सौगात. हमारी कंपनी भी यूट्यूब पर है और हम भी यूट्यूब पर है. बस वो है आपके प्यार के लिए. जितना प्यार आप हमसे करते हैं, आप हमारे कंपनी के बारे में, गाने के बारे में, गीत के बारे में, प्रोग्राम के बारे में बहुत कुछ जान सकते हैं. बस यूट्यूब पर आपको जाना है, सर्च करना है भीमा नामा अंजाळेकर, क्लिक करना है और फिर आपके एंड्रॉइड मोबाइल पे हमारी पूरी कंपनी आपके खिदमत में हाजिर है, वो भी आपके मोबाइल में. अब यूट्यूब पर चमकने वाली वही गीत की बरसात आपके सामने पेश करते हैं. प्रोग्राम जहां भी जाता है उस गीत का इंतजार हर एक को रहता है, जिस को लेके आते हैं भीमा नामा अंजाळेकर ग्रुप की सुपर हिट.